नमस्कार. आज बारा एप्रिल संपूर्ण विश्वभरामध्ये गौतम बुद्धांची जयंती आणि त्याचबरोबर बुद्ध पौर्णिमा, ज्याला बुद्धांची जयंती म्हणून स- ओळखली जाते आणि संपूर्ण विश्वभरामध्ये शांती, अहिंसा, सत्य, प्रेम आणि करुणाचा संदेश देऊन विश्वाला शांतीच्या मार्गानं वाटचाल करण्यासाठी ज्यांनी प्रेरित केलं ते विश्वगुरु गौतम बुद्ध यांची आज जयंती आणि त्याचबरोबर त्यांना दिव्य ज्ञानाची प्राप्ती आणि बरोबर त्याचबरोबर महानिर्वाण असं तिन्ही घटना आजच्याच दिनी झाल्या अशा म्हटल्या जातात. आणि केवळ बौद्ध धर्मीयच नाही तर गौतम बुद्धांच्या विचारावरती वाटचाल करणारे विश्वातील सर्व समुदाय आजच्या या दिनी उत्साहात वेगवेगळ्या विविध उपक्रमांनी हा दिवस साजरा करतात. भारत, श्रीलंका, चीन, जपान, कंबोडिया, म्यानमार, सिंगापूर आणि अमेरिकेसह जवळजवळ एकशे ऐंशी देशाहून अधिक देशामध्ये ही बौद्ध जन्म बुद्ध पौर्णिमा अतिशय उत्साहात साजरी केली जाते. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही सर्व सायकल प्रेमी आज या गौतम बुद्धांची बुद्ध पौर्णिमा ही एक वेगळ्या संदेशासह आज या ठिकाणी साजरी करत आहोत. नेहमी दैनंदिन जीवनामध्ये सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया, झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू, कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. हा संदेश घेऊन आम्ही दररोज सर्व सायकल प्रेमी आपला हा दैनंदिन राईडचा भाग या ठिकाणी करीत असतो. आणि त्याला आज औचित्य म्हणून ही बौद्ध पौर्णिमा आणि त्याचा एक संदेश म्हणजे सत्य, अहिंसा, शांती, प्रेम आणि करुणा या सर्व गोष्टी घेऊन आपण वाटचाल करूया आणि संस्कारक्षम पिढीसमोर हा आदर्श या निमित्तानं ठेवूया, अशा प्रकारची एक अ, अपेक्षा या बुद्ध पौर्णिमेच्या गौतम बुद्धाच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही सर्व सायकल प्रेमी या ठिकाणी करीत आहोत. अ, सध्या आम्ही अ, पलूस, कुंडल, ताकारी आणि इस्लामपूर अशी स- स- साधारणपणे पन्नास किलोमीटरची सायकल राईड आज पूर्ण करीत आहोत. आणि सध्या आम्ही या ठिकाणी अ, बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. आणि या निमित्ताने ही आजची एक छोटीशी परंतु विश्वाला एक मोठा संदेश देणारी, ज्या ज्या महान अ, महान गुरुनी किंवा महामानवानी जगाला जो संदेश दिला त्यापैकी अ, गौतम बुद्ध हे एक विश्वगुरू म्हणून मानले जातात. त्यांच्या विचारावरती आपण वाटचाल करूया हीच अपेक्षा या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करीत आहे. आणि आम्हा सर्व सायकल प्रेमींच्या वतीनं ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. सर्वांना गौतम बुद्धांच्या बौद्ध पौर्णिमेच्या निरोगी, आरोग्यमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज या सायकल राईडमध्ये आदरणीय संजय कुमार कांबळे इस्लामपूर, त्यानंतर प्रवीण भाऊ जाधव कुंडल, धर्मेंद्र पाटील पलूस, N S Patil Islampur, Niwas Patil Islampur आणि मी आणि सध्या जो या ठिकाणी आमचा व्हिडिओ करत आहे तो आमचा विराज माळी यांच्यासह मी Himmatrao Malame sir सर्व सायकलिस्टच्या वतीनं पुनश्च एक वेळ गौतम बुद्धांच्या आणि बौद्ध पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
N S Patil Islampur, Niwas Patil Islam.
धन्यवाद, नमस्कार.